जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा शिंदेवाडी माजगाव सौ संजीवनीदेवी गायकवाड हायस्कूल शिंदेवाडी आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा. इयत्ता पाचवी ते दहावी सर्व विद्यार्थी आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा घेण्यात आला. दिंडी व पालखी शिंदेवाडी, माळावाडी व माजगाव विठ्ठल मंदिर येथे रिंगण सोहळा व दर्शन घेण्यात आले. विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. सौ संजीवनी गायकवाड हायस्कूल शिंदेवाडी संस्थेचे संस्थापक मान्य जे डी पाटील, माजी चेअरमन कुंभी सहकारी कारखाना तसेच संस्थेचे मुख्याध्यापक पी जी सर, मान्य Shri Balwant Ganpatrao Patil, P S I साहेब व गुरु पाटील, कोमल पाटील, सर्व शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थ्यांना पालक उपस्थित होते. सर्वांना प्रसाद वाटप करण्यात आलं. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.